अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. देवाच तुम्हाला भेटायला आले आहेत. जर तुमच्या मनात ती इच्छा आहे तर देवापुढे प्रगट करा. देवाकडे मनोभावे ती प्रार्थना करा आणि प्रार्थना पूर्ण केल्या जाईल या विश्वासाने ती प्रार्थना करा. देव नक्कीच तुमची प्रार्थना ऐकतील आणि त्याचे उत्तर देखील तुम्हाला होकारार्थी किंवा काही संकेतामार्फत देतील, यावर विश्वास ठेवा. स्वामी माऊली सर्वत्र आहे. तुमचा जर विश्वास आहे तर Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ लिहायला कमेंटमध्ये विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, तू करत असलेली प्रार्थना मी ऐकत आहे. मी कोणत्याही माझ्या प्रिय बाळाला कधीही कठीण परिस्थितीत पाहू इच्छित नाही. त्यासाठी मी कित्येकदा असे काही चमत्कार घडवून आणतो ज्यामुळे त्याच्या जीवनातील तो अंधकार आणि त्या खूप काही समस्या दूर होण्यासाठी त्याला मार्ग सापडेल. बाळा, माझे आशीर्वाद जेव्हा तुमच्या दिशेने येतात तेव्हा तुम्हाला त्याआधी काही संकेत देखील प्राप्त होतात. पण तू त्या संकेतांना जर दुर्लक्ष केलेस तर ते तुला प्राप्त होणार नाही. पण चमत्कार मात्र तुझ्यापर्यंत येतील, आशीर्वाद मात्र तुझ्यापर्यंत येतील. माझा बाळ किती निसीम भक्त आहे हे मी जाणतो. स्वामी म्हणतात, तुझ्या विरोधात कितीही लोकांना उभे राहू दे, पण ते जिंकणार हे शाश्वती नाही. पण मी तुझ्या पाठीशी उभा आहे, तेव्हा काळजी करू नकोस, चिंता करू नकोस. कारण जेव्हा ही जगाची स्वामी माऊली तुझ्या पाठीशी उभी आहे तेव्हा तुला कुठल्याही कुणापासूनही काहीही हरू देणार नाही. बाळा, तुझा विजयाची तारीख ठरवण्यात आली आहे. देवांनी ती निश्चित केली आहे. आज जेव्हा तू हा संदेश ऐकत आहेस तर तुझ्या मनात खूप काही प्रश्न आहेत. ते प्रश्न आता या क्षणाला माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो, कारण उद्याचा दिवस तुमच्यासाठी आनंदमय आहे. जेव्हा तुम्ही ती वाट पाहता आणि देवाकडे प्रार्थना करता तर तुमची प्रार्थना ऐकली जात आहे हे विसरू नका.
देव तुम्हाला कधीही एकटे पडू देणार नाहीत. देवांजवळ तुमच्यासाठी न्याय आहे. देवाचे कार्य तुमच्यासाठी निरंतर आणि अखंड सुरू आहे. बाळा, मी कोणातही भेदभाव करत नाही, पण जो कुणी चुकीच्या मार्गाने काही मिळवू पाहतो, काही प्राप्त करू पाहतो आणि दुसऱ्यांना लुबाडून त्या कर्तव्यात चुका करतो, तेव्हा मी त्यासाठी काही कठीण निर्णय घेतो. तेव्हा निश्चितच तू माझ्या आशीर्वादाच्या पात्र आहेस. तू माझ्यापर्यंत आला आहेस. तुझे स्नेह, तुझी भक्ती माझ्यावर आहे. तुझा विश्वासही माझ्यावर संपूर्ण आहे. तुझे ते कार्य लवकरच पूर्ण होईल. विश्वास ठेव, कुठलीही अडचण येणार नाही. आणि जे कुणी तुझ्या विरोधात आज तुला कार्य करत दिसत आहेत ते देखील नतमस्तक होताना पुढील काळात तुला अनुभव प्राप्त होईल, कारण त्यांनी तुझा विरोध करून ते चुकीचे कार्य केले आहे. कारण तू सालस आणि सहज मार्गावर चालत आहेस. बाळा, तुझ्या गुणात ते गुण आहेत जे दैवी आहेत. तू या संसारात राहूनही तू खूप काही असे चांगले कार्य करतोस ज्यामुळे इतरांनाही त्याचा लाभ मिळावा अशी तुझी चांगली वृत्ती पाहून मी तुझ्याकडे वळलो आहे. देव जेव्हा तुझ्याकडे वळतात तेव्हा तुझ्या दिशेने चमत्कार होताना तुला अनुभव प्राप्त होतात. तसेच काही आताही होणार आहे. माझ्या प्रिय बाळा, माझा आशीर्वाद तुझ्यावर निरंतर आहे. आणि जे कोणी चुकीचे कार्य करतात, चुकीच्या दिशेने वळवून तुला खूप काही मागे ठेवण्याचा प्रयत्न करतात, पण ते त्या ठिकाणी चुकीचे ठरणार आहेत, कारण त्यांच्या चुका मी पाहिल्या आहेत. माझ्या दृष्टीतून काहीही लपलेले नाही. देवाच्या दृष्टीतून जेव्हा काही लपवण्यात येते ते अधिक प्रकर्षाने देवाला दिसून येते. तेव्हा निश्चितच त्यांनी ते कर्म केले आहेत, त्यांच्या शिक्षाही त्यांना याच काळात भोगताना तू त्यांना बघणार आहेस. बाळा, चिंता करू नकोस, ते त्यांच्या कर्मांचे फळ निश्चितच घेणार आहेत. जेव्हा तुम्ही चांगले कर्म करता आणि वाईट कर्म करता, जर दोन्हीही कर्म केले आहेत तर देवांकडून ते लपलेले नाही हे निश्चित माना. देव तुमच्याजवळून ती अपेक्षा करतात की तुम्ही नेहमी चांगले कर्म करावे, अध्यात्माकडे वळावे आणि इतरांनाही काही मदत होईल असे कार्य करावे. जर तुम्ही देवाच्या आज्ञेत आहात तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्ही देवाची आज्ञा मानता, देवाचे नामस्मरण करता. देवाचे नामस्मरण केल्याने तुमच्यात अधिक आत्मविश्वास वाढतो आणि जी कार्य आहेत त्यात येणारे अडथळेही स्वामी माऊली दूर करतात, यावर विश्वास ठेवा.
लहानात लहान केलेले चांगले कर्म कधीही वाया जात नाही. तसेच छोट्या छोटे चुकीचे कर्म केलेलेही कधीही फळाला येत नाही, हे देखील लक्षात घ्या. चुकीच्या कर्मांनी चुकीचा मार्ग प्राप्त होतो आणि चांगल्या कर्मांनी चांगलाच मार्ग आणि चांगलीच फळे प्राप्त होतात. या ब्रह्मांडातली दिव्य शक्ती तुम्हाला खूप काही देऊ इच्छिते. हे ब्रह्मांड आणि देव तुम्हाला खूप काही देऊ इच्छितात. ते स्वीकारण्यासाठी तुम्हीही तयार व्हा. आनंदी राहा, आनंद वाटा. स्वामी समर्थांचे नाम सतत मुखात राहू द्या. स्वामी माऊली तुमचे आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे कल्याण करोत. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.